नमस्कार, आज आपण जखमी झालेल्या वन्य प्राण्यांवर ज्या ठिकाणी उपचार केले जातात त्या वन्यजीव संशोधन उपचार केंद्राविषयीची माहिती घेणार आहोत. या ठिकाणी वनविभाग आणि रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने हे बावधन येथील सेंटर सुरू करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी जे वन्यजीव जखमी होतात त्यांच्यावर उपचार केले जातात आणि उपचार केल्यानंतर त्यांना पुन्हा निसर्गामध्ये जगण्यासाठी सोडण्यात येतं. त्यामुळे हे अतिशय आवश्यक आणि महत्त्वाचे असे ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर आहे. ऐकूया या सेंटरविषयीची माहिती.
रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट 2007 ला सुरू झालं होतं. आता आम्ही वाईल्ड लाईफमध्ये वाईल्ड लाईफ रेस्क्यू, त्याचं रिहॅबिलिटेशन आणि मनुष्य आणि वन्यप्राणीमध्ये जे संघर्ष सिच्युएशन्स असतात त्याचं मॅनेजमेंट फॉरेस्ट डिपार्टमेंटसोबत आम्ही काम करतो आणि त्याचं मॅनेजमेंट करतो आणि पब्लिकसाठी खूप सेशन्स पण करतो आणि प्रोग्राम्स ऑर्गनाईज करतो. इकडे सेंटरमध्ये, हे सेंटर जे आहे 22 एकर्सची फॅसिलिटी आहे. हे महाराष्ट्राची actually largest transit treatment center आहे आता आणि हे एक state of the art facility आहे, ज्याच्यामध्ये आता as you can see behind me, म्हणजे there are more than 230 species जे आले ऑलरेडी आम्ही त्यांचं ट्रीटमेंट केलं आहे. तर टेक्निकली आम्ही मल्टी स्पीशीज आणि मल्टी स्पेशालिटी सेंटर आहो आता. आणि we have आता इकडे it's a full time team of 80 people that is working day and night for wildlife. आणि आम्ही कुठले प्राणी येतात, आम्ही सगळे <laughs> एव्हरीथिंग फ्रॉम इकडे हत्ती पण आले, लेपर्ड्स आले आणि म्हणजे छोटे पक्षी पण आले. सो एव्हरी हां, कासव, रेप्टाईल्स, मॅमल्स, बर्ड्स सगळे येतात आणि वेगळे सिच्युएशन्समधून येतात. सो कधी कधी हर्ट, इंजर्ड येतात किंवा ऑर्फन्स येतात जे अनाथ झालेले आणि तस्करीमध्ये जे येतात. So that is the third category. So आमचं मेन गोल आहे की आम्हाला वाईल्ड लाईफला परत त्यांचे नॅचरल हॅबिटॅटमध्येच परत पाठवायचं आहे. सो म्हणजे we are not a zoo, we are more of a rescue center, जिथे प्राणी येतात, बरं होतात आणि परत निसर्गात जातात. सो आता पुणे डिस्ट्रिक्टमध्ये बघितलं तर हां ठीक आहे, लेपर्ड्स आहे, पण आता आम्ही त्यांचं मॅनेजमेंट फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि रेस्क्यू टीमसोबत खूप ऑलरेडी प्रोॲक्टिव्हली अवेअरनेस करतो आहे, लोकांसोबत सेशन्स घेतो आहे की सेफ्टी कसं घ्यायचं. सिटीमध्ये पण इन्सिडेन्सेस झाले जेव्हा लेपर्ड स्ट्रेन झाले, पण we have managed situations with zero human incident. आणि आता सध्या सेंटरमध्ये पण आठ आमचे दोन TTC आहे, ते फर्स्ट सेंटरमध्ये पण आठ लेपर्ड्स आहे इवन राईट नाव, पण हे सेंटरमध्ये अजून आम्ही कपॅसिटी वाढवतो आहे इन फेज 2.
पुण्यातलं ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर 2018ला याचं प्लॅनिंग सुरू झालं. पश्चिम महाराष्ट्रातले जे रेस्क्यू प्राणी होत होते, 2018ला आपण सेंट्रल झू अथॉरिटीच्या एक्सपर्टीजकडून जागेचं लोकेशन घेतलं. त्यांनी एक टीम तयार करून त्या जागेत त्यांनी जागा सुचवली. बावधानमधली ही जागा त्यांनी सुचवली. त्यात 22 एकरमध्ये आपण हा पूर्ण प्रोजेक्ट तयार केला. याचं प्लॅनिंग तयार सुरू झालं 2018ला. याचं पूर्ण प्लॅनिंग तयार झालं. 2019मध्ये याला कॅबिनेटने अप्रुव्हल दिलं आणि कॅबिनेटने अप्रुव्हल दिल्यानंतर आज आपण इथं बघतो, आता याचं दोन फेजमध्ये काम सुरू आहे. डिअर्स, अँटीलोपसाठी बिल्डिंग्ज आहे, त्यांचे केजेस इथं तयार करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर डिस्पेन्सरी इथं मोठी तयार झालेली, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग तयार झालेली. सगळ्या बेसिक गोष्टी आता पूर्ण होऊन फेज 1 आता सुरू झालेली आहे. आता सगळ्या पश्चिम महाराष्ट्रातले मोस्टली प्राणी येतात. ओपन तर सगळ्या राज्यभरासाठी आहे, पण प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक सर्कलला एक ट्रान्झिट ट्रीटमेंट छोटं रेस्क्यू सेंटर तिथं उपलब्ध आहे. तर याचा उपयोग मोस्टली पश्चिम महाराष्ट्रातल्या प्राण्यांसाठी जास्त होणार आहे.
तर हे होते वनविभाग आणि रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने बावधन येथे सुरू झालेले ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर. जे जखमी झालेले वन्यजीव आहेत त्यांना या ठिकाणी अतिशय अत्याधुनिक अशी ट्रीटमेंट करण्यात येणार आहे. त्यामुळे हे सेंटर वन्यजीवांसाठी एक वरदानच ठरणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात कुठेही जर वन्य प्राणी जखमी आढळून आला तर रेस्क्यू सेंटरच्या हेल्पलाईन नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.